अगोदर Blouse Finishing बघा, अशा पद्धतीने अडोतीस छातीचा ब्लाऊज एकदम व्यवस्थित फिटिंगला आलाय आणि पुढे गेल्याच्या नंतर कटिंग बघा. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला अडोतीस छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज थ्री पीसमध्ये कटिंग दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपल्याला टाकायची आहे उंची. तर उंचीमध्ये तुम्ही तुमच्या कस्टमरच्या उंचीनुसार बदल करू शकतात किंवा त्यांच्या आवडीनुसार बदल करू शकतात. तर मी उंची टाकली पंधराची. आता आपल्याला शिवून ब्लाऊज होणार हा चौदाचा, कारण शोल्डरमध्ये अर्धा इंच मुडपण्यात जातं आणि पाठीच्या बाजूला अर्धा इंच शोल्डर मुडपण्यात जातं. तर पंधरा पंधरा इंच मी उंची टाकली. तर मी शोल्डर टाकले साडेपाच इंच, एकदम बरोबर साडेपाचच टाकले आणि पावणे सहा इंच मी मोंड्यासाठी घेते. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण सहा इंचाचा जर मोंडा घेतला तर लूज कमी पडतं, कारण आपल्याला अर्धा इंचच आपल्याला मोंड्यासाठी लूज हे द्यावं लागतं. तर आपण एक इथं लाईन आखून घेऊ. आता आपल्याला अडोतीसचा चौथा भाग काढायचा आहे, तर साडेनऊ येतो. तर तुम्हाला चौथा भाग कशा पद्धतीने काढायचा आहे ते पण मी दाखवते. ज्याला जर अडोतीस म्हणजे कुठलीही साईज असू द्या, चौथा भाग जर काढता नाही आला तर टेपनं एकदा फोल्ड करायचा आहे आणि परत एकदा फोल्ड करायचा आहे, म्हणजे जवळजवळ साडेनऊ हा चौथा भाग येतो. तर आपण साडेनऊवर एकदा मार्क करून घेणार. साडेनऊवर बघा इथपर्यंत साडेनऊ आले. आता आपल्याला शिलाई मार्जिन द्यायची, याच्यामध्ये दीड इंच द्या किंवा दोन इंच द्या, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकतात. तर मी दीड इंच देते, असं काही नाही दीड इंच किंवा दोन इंचच दिलं पाहिजे. तर मी दीड किंवा दोन इंच हमेशा घेत असते. आता हा आहे पाठीचा भाग. तर पाठीच्या भागाला आपल्याला दीड इंचावरच आपल्याला पॉईंट देऊन आपल्याला आखून घ्यावं लागतं. तर अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचे आणि समोरच्या भागासाठी आपण आखणार आहोत एक इंच. अशा पद्धतीने खडूनी व्यवस्थित आकार येऊन जातो. आता काय करायचं, ज्या वेळेस आपण हा भाग मोजून घेतो, अकरा बसतो, तर खाली आपण साडेदहावर घेतलं तरी पण चालते, किंवा कमरेचा चौथा भाग घ्या, कमरेचं माप घेऊन त्याच्यामध्ये अडीच इंच मिक्स करा. अडीच इंच कसे, तर एक इंच आपला टकसाठी जातो आणि दीड इंच आपला शिलाई मार्जिन राहते. तर हे झालं आपला पाठीचा भाग आहे. अशी कटिंग केली तरी चालते. तर आता आपण बघणार आहोत गळ्यासाठी. तर गळा आपण घेणार आहोत अडीच इंच. गळा अडीच घ्या किंवा सव्वा दोन घ्या, तुम्हाला किती ब्रॉड लागतंय त्यानुसार असतं. तर समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला जवळजवळ साडेसहा इंचाचा.
साडेसहा घेतल्याच्या नंतर आपण एक लाईन आखणार आहोत. तर तुम्ही समोरच्या गळ्यामध्ये गोल गळा घ्यायचा आहे, व्ही गळा घ्यायचा आहे, तुम्हाला काय कसा गळा घ्यायचा आहे तुम्ही ते घेऊ शकतात. तर मी याच्यामध्ये गोल गळा घेणार. तर आता वरती मी अडीच घेतले, तर खाली मी जवळजवळ तीन इंच तरी घेतले. ते काय होतं का आपण ज्या वेळेस गोल आकार देतो तर हा गोल आकार शिवल्याच्या नंतर पण व्यवस्थित येऊन जातो. समजा आपण वरती जर अडीच घेतले खाली पण अडीच घेतले तर तो गोल आकार व्यवस्थित दिसत नाही. याच्यासाठी खालच्या बाजूला आपल्याला थोडासा ब्रॉड द्यावाच लागतो. तर आपल्याला आता घ्यायचं आहे टक्स पॉईंट. तर तर टक्स पॉईंट आपला उंचीनुसार पण असू शकतो किंवा अशा पद्धतीने घेतला तरी चालते. आता टक्स पॉईंट घेतला मी शोल्डरपासून दहा इंचावर. आपल्याला आडवं माप घ्यायचं आहे चार इंच, चार इंच आडवं असं आपण असं माप घेतलंय चार, असं माप घेतलंय आपण चार इंचावर जवळजवळ. आता आपल्याला क्रॉस पट्टीसाठी द्यायचंय. कमरेकडची बाजू आहे सव्वा दोन इंच आणि इकडची बाजू आहे जवळजवळ पावणे तीन इंच. अशा पद्धतीने आपण याचं आखून घेणार. अगोदर सरळ आखून घेऊ आणि नंतर मग आपण आकार देऊन घेऊ. तर अर्ध्या इंचाचा आकार असा जरी दिला तरी पण चालतंय, किंवा कटिंग पेपर कटिंगवर नाही, ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करतो कपड्यावर आकार व्यवस्थित येऊन जातो. तर अशा पद्धतीने याला क्रॉसमध्ये आकार देऊन घ्या. आता आपल्याला टक्स किती काढायचा आहे ते आपण आपल्या याच्यानुसार, आता हेवी चेस्ट असेल तर तुम्ही जास्त फप देऊ शकता. तर आपण घेणार आहोत दीड इंच इकडच्या बाजूनी आणि दीड इंच इकडच्या बाजूनी, किंवा एक एक इंचाचा जरी घेतला तरी पण चालते. अशा पद्धतीने आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर तो आकार कशा पद्धतीने, तर अशा पद्धतीने बघा एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंग आली. किंवा हे जर तुम्हाला पफचं माप जास्त वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक एक इंचाचा जरी घेतलं किंवा सव्वा इंचाचा जरी घेतलं तरी पण होऊन जाईल. सव्वा इंच जर घेतलं तर अडीच इंचाचा हा गॅप आपला निघून जातो. आता आपण याची करणार आहोत कटिंग. अगोदर आपण पाठीमागचा भाग कट करू, म्हणजे आपण पाठीमागच्या मोंढ्याकडे जाऊया. आपण समोरचा मोंढा कट केला नाही, नीट लक्षात घ्या. आता अशा पद्धतीने हा निघाला आपला पाठीचा भाग. तर याच्यामध्ये काय करायचंय, आपल्याला गळा टाकायचा आहे. जेवढा आपण घेतला सव्वा दोन किंवा अडीच, आपण अडीचचा गळा घेतला आणि उंची जेवढी असेल त्यानुसार आपण गळा करणार आहोत. तर गळा याच्यामध्ये आपण थोडासा ब्रॉडच ठेवू, जवळजवळ सव्वा तीन इंच घेऊ. खूप सुंदर अशी फिनिशिंग येऊन जाते. आणि अशा पद्धतीने आपली याची कटिंग करून घ्यायची. तर मी आता समोरच्या बाजूने कटिंग कशी करायची ते दाखवते. पहिले आपण काढणार आहोत क्रॉस पट्टी बाजूला. अगोदर आपण मोंढा कट करून घेऊ. अशा पद्धतीने याची कटिंग झाली जवळजवळ. आता आपल्याला बदल कशामध्ये करायचा आहे, तर आपण बदल बदल करणार आहोत क्रॉस पट्टीमध्ये. बघा किती व्यवस्थित गोल गळा आलाय. आता आपल्याला ब बदल कुठं करायचा आहे, ज्या वेळेस आपण ब्लाऊज पिसावर घेते तर त्यावेळेला आपल्याला बदल कशा पद्धतीने करायचा आहे, थोडंसं तिरकं ठेवायचं आहे, नीट लक्षात घ्या. आता मी पूर्ण आहे तसं चाखून घेतल्याच्या नंतर तुमच्या नीट लक्षात येईल. बाकी कुठंही काहीच बदल करायचा नाही. बघा आता हा झाला आपला समोरचा गळा, बरोबर. आता हे मी बाजूला काढून ठेवते. हा झाला आपला समोरचा गळा. तर समोरच्या गळ्यामध्ये आपल्याला दीड इंचच वाढवायचं आहे, कारण आपण टक्समध्ये दीड इंचच वाढवलेलं. आणि थोडंसं मी बाहेर काढते, नॉर्मल काढले. आणि अशा पद्धतीने ही बाजू गळ्याकडून वाढवून घ्यायची. बाकीचं सगळी आहे तशीच आपल्याला कटिंग करायची. तुम्ही ह्या पद्धतीने जर कटिंग केली तर नक्की तुमचा ब्लाऊज पण एकदम परफेक्ट असा येऊन जाईल आणि कुठंही चून वगैरे काहीच पडणार नाही. जेवढे तुम्ही कमेंट करता आणि जेवढे तुम्ही लाईक करता तेवढे तुम्हाला नवीन नवीन आणि चांगल्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग पाहायला भेटेल. तर आता आपल्याला पुन्हा एकदा सांगते, कटिंग कटिंग कशामध्ये जास्त करायचे.
आता बदल आता बदल आपल्याला कुठे करायचा आहे, ज्या वेळेला आपण क्रॉस पट्टी काढतो तर हे पूर्ण क्रॉस पट्टी आहे तशीच ठेवायची आपल्याला. आणि याच्यामध्ये आपल्याला इकडच्या बाजूने किंवा इक इकडच्या बाजूने शक्यतो पाऊण इंच आपल्याला वाढवून घ्यायची, बाकी जुनी क्रॉस पट्टी आपल्याला वापरायची नाही. तर हे झालं क्रॉस पट्टीचं. आता हा आहे आपला कटोरीचा भाग, तर हा पूर्ण आहे तसाच आखून घेणार आपण. हा आखून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये बदल कुठे करायचा आहे, इकडच्या बाजूने, बरोबर. आपण ह्या बाजूने जास्त घेतलेला नाही, एक्स्ट्रा घेतलेला नाही, आपल्याला दीड इंच बाहेरच्या बाजूने घ्यायचं. ही झाली आपली कमरेकडची बाजू. आणि अशा पद्धतीने आपल्याला याचे आखून घेतल्याच्या नंतर नॉर्मल मी अर्धा इंच बाहेर काढले मग अशा पद्धतीने अडतीस छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज ही आपली कटिंग एकदम परफेक्ट अशी झाली. तर तुम्ही बघू शकतात खूप सुंदर अशी कटिंग आली. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.